नमस्कार, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कोल्हापूर शहराच्या राजकारणाची रणधुमाळी आत्तापासूनच सुरू झाली. दबंग नगरसेवक यांच्या पायघड्या धरणे, त्यांची मनधरणी करणे आणि त्यांना शिंदे सेनेत आणणं यासाठी पडदा पडद्यामागे प्रचंड मोठ्या हालचाली सुरू आहेत. जूनच्या चौथ्या आठवड्यामध्ये काही काँग्रेसचे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, ताराराणी आघाडीचे आणि भारतीय जनता पार्टीचे सुद्धा काही मंडळी ही शिंदे गटामध्ये सामील झालीत. त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणारे ज्या नगरसेवकाच्या निवडणुका आहेत, या नगरसेवक नगरसेवकाच्या निवडणुका मोठ्या अगदी चुरशीच्या होणार याच्यात शंका नाही. सुनील कदम असतील, सारंगधर देशमुख असतील, आजरेकर असतील, हे खेडकर कुटुंब असेल, ही सगळी मंडळी मोठ्या संख्येने शिवसेना शिंदे गटात सामील झाले. आणि याला अर्थातच कारण आहे ते म्हणजे नाना कदम, माजी म्हणजे काही कमी मतांनी पडलेले उमेदवार जे आमदारकीला पडलेले आहेत ते, आणि जे माजी नगरसेवक आहेत आणि राजेश आमदार राजेश क्षीरसागर, या दोघांनी पायाला भिंगरी लावल्यासारखं सगळ्या कोल्हापूर शहरातल्या प्रमुख लोकांना त्यांनी गाठून कोल्हा म्हणजे शिंदे गटामध्ये सामील होण्यासाठी केलेलं आवाहन आणि त्याच्यासाठी केलेले म प्रयत्न हे यशस्वी ठरलेले आहे. आता ऑक्टोबर नोव्हेंबर होणाऱ्या निवडणुका याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कोल्हापूर म्हटलं की मित्रांनो तांबडा पांढरा रस्सा लक्षात येतो, गुळाचा गोडवा लक्षात येतो, कोल्हापुरी चप्पल सगळ्यांच्या लक्षात येतं आणि त्यातून कोल्हापूरचं पुरोगामित्व दिसतं, पुरोगामित्व लक्षात येतं. <clears throat> कोल्हापूरची शक्तिपीठ, पूर्ण शक्तिपीठ असणाऱ्या अंबाबाई मंदिर असेल किंवा अंबाबाईची इथली उपस्थिती असेल, आणि जी खरी ठळक ओळख जी आहे म्हणजे या शक्तिपीठानंतरची, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची साक्षात सून म्हणजे महाराणी ताराराणी यांची ही करवीर नगरी. <clears throat> राजर्षी शाहू महाराजांची ही करवीर नगरी आहे. छत्रपती ताराराणी तर राणीनी तर या ठिकाणी प्रचंड मोठं असं म्हणजे ज्या वेळेला राज्यात एक रुपया नसताना सुद्धा, कोणतीही साधनसामुग्री हाताशी नसताना सुद्धा एक प्रचंड मोठं असं वादळ निर्माण केलं की त्या वादळामध्ये मराठ्यांचं राज्य बुडवण्यासाठी आलेल्या राजा महाराजांच्या नंतर मराठ्यांचं राज्य बुडवण्यासाठी आणणाऱ्या औरंगजेबाला इथं चिरनिद्रा दे दिली, ते छत्रपती ताराराणीचं गाव.
<clears throat> आपण म्हणतो पूर्वीचं राजकारण होतं की कोल्हापूरचं राजकारण वेगळं आहे, पण काळाचा महिमा आहे. काळाचा महिमा आप आज आपण म्हणू की आज घडीला बरेच मंडळी जे भांडवलदार मंडळी आहेत, जी दबंग मंडळी आहेत, याच लोकांच्या पायघड्या घालण्याचं काम हे सत्ताधारी करतायत. त्यातूनच मोठ्या प्रमाणात म्हणजे आज सतेज उर्फ बंटी पाटील असतील जे एम एल सी आहेत, माजी आमदार मालोजीराजे जे उत्तरेमधून इच्छुक आहेत, हे दोघांचेही जे प्रमुख व्यक्ती असतील किंवा प्रमुख कार्यकर्ते असतील हे आज शिंदे गटात गेलेले आहेत. <clears throat> मित्रो, जूनच्या चौथ्या आठवड्यामध्ये सुमारे वीसहून जास्त माजी नगरसेवक शिंदे गटात गेलेले आहेत. अर्थातच याला म्हणजे आमदार राजेश क्षीरसागर आणि नाना कदम हे दोघ या दोघांचे प्रयत्न कारणीभूत आहेत. सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या शिंदे गटामध्ये गेलेल्यामध्ये भाजपचे सुद्धा काही मंडळी आहेत, म्हणजे धनंजय महाडिक साहेबांची मंडळी आहेत, ताराराणी त्यांची त्यांची आघाडी आहे, त्यांची त्या ताराराणी आघाडीची काही मंडळी आहेत, अजयदादा गटाचीही काही काही मंडळी आहेत, खेडकरांच्या सारखी मंडळी आहेत. केवळ सतेज उर्फ बंटी पाटील काँग्रेसचे काही गेलेत असंच नाही, हे लक्षात ठेवा. तथापि बंटी पाटील साहेब असतील किंवा मालोजीराजेंचं राजकारण थोडं बहुत यामुळे अडचणीत येऊ शकतं. पण एक लोक एक गोष्ट बाकी लक्षात ठेवा, कोल्हापूरचं राजकारण हे नगरसेवकांच्या वरती अवलंबून असत नाही. एक मात्र निश्चित गोष्ट आहे ती म्हणजे आमदार राजय क्षीरसागर असतील, माजी आमदार जयश्रीताई जाधव असतील म्हणजे चंद्रकांत दादांच्या मिसेस, आणि माजी नगरसेवक नग नाना कदम असतील, या तिघांच्या राजकारणाचा समन्वय कशा पद्धतीनं साधला जातो आणि त्याच वेळा भारतीय जनता पार्टीचे इथले प्रमुख जे आहेत धनंजय महाडिक यांना कशा पद्धतीनं म्हणजे ते राजकारणाकडं ते बघतात, या सगळ्या गोष्टी फारच महत्त्वाच्या आहेत. नाना कदम आणि जयश्रीताई यांचं मत कितपत विचारात घेतलं जातं आणि त्यांच्या माणसांना कितपत तिकीटं दिली जातात आणि शिंदे सेनेमध्ये जे राजेश क्षीरसागर जे प्रमुख आहेत आमदार, त्यांच्यानंतर हे जे शिवसेनेत गेलेले आहेत यांचं कसं हे राखलं जातं याच्यावरती बऱ्याच गोष्टी आहेत आणि हे बघण्याचा एक रंजक गोष्टी आहेत. <clears throat> Hasan Mushrif साहेब हे महायुती विरुद्ध महाआघाडी अशी जी लढाई होणार आहे या महायुतीचे प्रमुख नेते म्हणून हसन मुश्रीफ साहेबांच्याकडे बघितलं जातं. अर्थात या परवाच्या जून महिन्यातल्या शिंदे सेनेमध्ये त्यांचेही काही प्रमुख म्हणजे खेडकरांच्या सारखे हे तिकडे गेलेले आहेत.
पण लक्षात ठेवा, हसन मुश्रीफ साहेब हे अनेक उन्हाळे पावसाळे बघितलेले आहेत आणि त्यांनी त्यांना बराच अनुभव आहे गाठीशी मुरब्बी राजकारणात. आयत्या वेळेला परिस्थिती कशी बदलायची, कुणाला कसली प्रलोभनं द्यायची आणि परिस्थिती आपल्यासारखी कशी करून घ्यायची याचं उत्तम गणित त्यांना जमतं. तेच आपण गो गोकुळच्या निवडणुकीत सुद्धा बघितलंय आणि जिल्हा मध्यवर्तीच्या निवडणुकीत सुद्धा बघितलंय. त्या त्यातही दुसरी एक गोष्ट अशी आहे, भाजप अंतर्गत राजेश क्षीरसागर यांचं चंद्रकांत दादांशी, म्हणजे चंद्रकांत दादा भारतीय जनता पार्टीचे प्रमुख आहेत, त्यांचंही फारसं जमत नाही. आणि धनंजय महाडिक जे भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत त्यांचं आणि चंद्रकांत दादाचं हे गाव आहे मूळ शहर, या शहरातले ते मूळचे आहेत, त्यामुळं त्यांच्या मतालाही किंमत असणार आणि माझी न माझी जे निष्ठावंत असतील हे चंद्रकांत दादांच्या पाठीशी असतील. तथापि धनंजय महाडिक आणि चंद्रकांत दादा यांच्यातही फार कुरबुरी ह्या आहेतच. त्यामुळं असं होणार का निष्ठावंतांना म्हणजे ठेंगा आणि आयारामांना संधी? मूळचे जे भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख मंडळी आजही कोल्हापूर शहरामध्ये निष्ठेनं भारतीय जनता पार्टीचं काम करतात त्यांना तिकीट मिळेल का? हा खरा सवाल. कारण आता म्हणजे निवडून येण्याची शक्यता ज्यांची आहे असे जे भांडवलदार आणि दबंग नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, त्यांनाच तिकीट दिलं जाईल असं बोललं जातं. विरोधी गटात महाविकास आघाडीमध्ये बंटी पाटील साहेब की ज्यांनी आता चाचपणी सुरू केली पण ते उघड होऊ देत नाहीत, आणि शिवसेनेचे रविकिरण इंगवले हे नव्यानं अध्यक्ष झालेले आहेत कोल्हापूर शहराचे. शरद पवार गटाचे व्ही बी पाटील आणि आर के पवार हेही कामाला लागले आहेत, त्यांचंही सुरू आहे. अर्थात व्ही बी साहेबांना जरी अनुभव नसला तरी त्यांना ही एक संधी आहे राजकारणात स्थापित होण्याची, एस्टॅब्लिश होण्याची, हेही त्यांनी लक्षात ठेवावं. त्यामुळे एकूण कोल्हापूर शहराचं राजकारण निवडणुकीच्या स्थानिक ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत या निवडणुकीसाठी जय्यत तयारी आतापासूनच करते. बऱ्याच जणांच्या भेटीगाठी आणि त्यातूनच हे पक्षांतर वगैरे जे व्हायला लागले, हे ह्या पक्षांतर हे त्या गोष्टीचं गोष्टीशी का म्हणजे त्याच्यावरती झा झालेलं हे पक्षांतर आहे मित्र. म्हणून म्हणतो कोल्हापूरच्या महानगरपालिकेची रणधुमाळी जी आहे ही अनेक दबंग नगरसेवकांच्या पायघड्या घालण्यासा घालण्याचे आत्तापासून आणि त्यांची मनधरणी करून त्यांना शिंदे सेनेत घेणं आणि शिंदे सेनेचा वर्चस्व या शहरावर ठेवण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर हे प्रयत्नशील आहेत. त्याच्या जोडीला आमदार जयश्रीताई आणि नाना कदम ह्या तिघांच्यामध्ये समन्वय कसा राहतो हाही महत्त्वाचा भाग आहे. एकूण काय, राजकारण हे रंगत अवस्थेत येणार, कारण प्रमुख माजी नगरसेवक हे शिंदे सेनेत गेले. धन्यवाद. माझी ही पोस्ट आपल्याला कशी वाटली हे आवर्जून कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.